नमस्कार, मी रामेश्वर गोरे, मुख्याधिकारी, नगर परिषद कंधार तथा प्रशासक कंधार. या ठिकाणी कंधार शहरातील सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की आपल्याकडं जो प्लास्टिकचा वापर केला जातोय, त्या प्लास्टिकमध्ये 50 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीचं जर प्लास्टिक आपण वापरलं तर 2006च्या ॲक्टप्रमाणे आपल्यावर त्या ठिकाणी कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळं सिंगल यूज प्लास्टिकचा वापर त्या ठिकाणी करण्यात येऊ नये. यासाठी आम्ही आमच्या नगरपालिकेमध्ये एक संकलन केंद्रसुद्धा ठेवलेलं आहे, जेणेकरून की जर काही प्लास्टिक तसं शिल्लक असेल तर आपण त्या संकलन केंद्रावर आणून द्यायचं आहे. मात्र शासकीय कार्यालय असतील किंवा इतर सर्वच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपले आस्थापना आहेत त्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतोय की 50 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीचं जे प्लास्टिक आहे, ज्याला आपण सिंगल यूज प्लास्टिक असं म्हणतो, ते वापर करू नये, अन्यथा कडक कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. पहिल्यांदा जर तसं कारवाई झाली तर 5,000 रुपयाचा दंड आहे, दुसऱ्या वेळेला 10,000 रुपयाचा दंड आहे आणि तिसऱ्या वेळेला 25,000चा दंड आहे. त्यामुळं सर्व नगरपालिका हद्दीतील शहरवासियांना आवाहन करतो की सिंगल प्लास्टिक यूज आपण करू नये, अन्यथा कडक कारवाई केली जाईल. सिंगल यूज प्लॅस्टिकमध्ये आपले जे काही प्लास्टिकचे ग्लास, वाटी, चमचे, कॅरीबॅग, पाणी पाऊच आणि थर्माकोल या वस्तूंचा समावेश होतो. त्यामुळं सिंगल यूज प्लास्टिक म्हणजे कॅरीबॅग तर आहेच, पण त्याचबरोबर ग्लास, वाटी, चमचे, पाणी पाऊच, थर्माकोल ज्याची 50 मायक्रॉनपेक्षा कमी जाडी आहे, अशा सर्व बाबींवर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळं आपण या बाबतीत दक्ष राहावं आणि त्याचा वापर टाळावा. धन्यवाद.